नमस्कार. जरा जोरात बोला.
नमस्कार.
काय नाव आपलं?
बाळकृष्ण तुकाराम ढोरे.
काय होतंय तुम्हाला?
अं, पायाला पायात हे झालं आहे जरा, म्हणजे जड नाही, म्हणजे हलका हलका आला आहे पाय.
जड झालंय, हलका झालाय, हलका झालाय.
पाय चालताना जरा ता पलपल
हम्म, अजून
आणि पाय बारीक वाटतो, बाकी नाही.
अजून पाठीमागं प्रॉब्लेम आहे, इथं कमरेमध्ये प्रॉब्लेम आहे.
हे पाठी पाठी मागून. हा.
जरा चालून दाखवा जरा.
हा पाय तसा चालताना व्यवस्थित करतो. हा पंजे ना जरा हे.
हम्म. पंजेला काय होतंय?
इकडे ये.
पंजेला थोडंसं वजन कमी असल्यामुळे असा ना.
एकदम झटक्यात पडतोय, असं झटक्यात खाली पडतोय.
हा. हा.
या
सांगू
बस. आपण एक treatment करू, treatment करून बघू काय फरक पडतोय आपल्याला.
हा, चालेल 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 चालेल.
कारण हे जे छोटीशी नस दाबलेली असते तिथं आणि त्याच्यामुळं हा प्रॉब्लेम सुरुवात
हा.
डॉक्टरांनी
होतोय.
बरोबर.
आम्ही पळून गेलो
ते एका दिवसात होत नाही,
बरोबर.
फक्त हा.
हळूहळू हळूहळू करून होत आहे.
करायचं तो तुमची करणार आहे आता
बरोबर.
तुम्ही जे जे कोणत्याही गा गाडीवर असाल
बाबा.
हां हां.
तर त्या सीटमध्ये प्रॉब्लेम झाल्यामुळं पण हे होतं आहे.
डॉक्टर आहे, डॉक्टर डॉक्टर डॉक्टर.
बरोबर होत असेल, बरोबर.
तुम्ही ड्रायव्हिंगच करता ना, त्या सीटमध्ये जेव्हा
ड्रायव्हिंगच करतो. हां.
पूजा करा.
कुशनचे एक ते वाकून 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 ते सवय पडलेली आहे, त्याच्यामुळं हा झालेला असं मला एकंदरीत दिसतंय.
हां हां. बरोबर.
तर आपण एक treatment करू, treatment करून बघू काय फरक पडतो.
चालेल चालेल.
ठीक आहे, धन्यवाद.